Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रहस्यमय बेपत्ता झालेल्या बेपत्ता मुलांना शोधण्यात पोलिसांना यश. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत अकोला पोलिसांची प्रशंसनीय कामगिरी. अकोल्यातून एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. रहस्यमयरित्या बेपत्ता झालेल्या दोन अल्पवयीन मुलांना अखेर खदान पोलिसांनी चौदा दिवसांनंतर पुण्यातून सुखरूप ताब्यात घेतले. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत राबवलेल्या या शोध मोहिमेत पोलिसांनी तब्बल सात जिल्ह्यात शोध घेऊन मोठं यश मिळवलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे, पाहूयात हा रिपोर्ट. अकोला, दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अकोला येथील बालनिरीक्षण गृहातून दोन अल्पवयीन मुले शाळेत येण्यासाठी जाण्यासाठी निघाली. मात्र शाळा सुटल्यानंतर ती पुन्हा परतलीच नाहीत. बेपत्ता झालेल्या मुलांमध्ये तुषार पुरुषोत्तम वडणे वय दहा वर्ष आणि सुशांत योगेश बांगर वय अकरा वर्ष यांचा समावेश होता. या घटनेनंतर पोलीस स्टेशन खदान येथे गुन्हा दाखल करण्यात आला. दोन्ही मुले अल्पवयीन असल्याने अकोल्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी ऑपरेशन मुस्कान अंतर्गत चार विशेष शोध पथकाची स्थापना केली. अमरावती, अकोला, वाशिम, जळगाव, शेगाव, छत्रपती संभाजीनगर ते पुणे असे सात जिल्हे, बाराशे किलोमीटरचा प्रवास, शेकडो सीसीटीव्ही फुटेज, बस स्थानक, रेल्वे स्थानकावर तपास, चौदा दिवस रात्रंदिवस केलेल्या अथक मेहनतीनंतर अखेर दोन्ही बेपत्ता अल्पवयीन मुले पुणे येथून सुखरूप ताब्यात घेण्यात खदान पोलिसांना यश आलं आहे. या संपूर्ण कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, ईशानी आनंद तसेच पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम ठाकरे, पोलीस अंमलदार संतोष गावंडे, भूषण मोरे, निलेश खंडारे, अमित दुबे, अभिमन्यू सदाशिव, वैभव कस्तुरे, स्वप्नील वानखडे, रोहित पवार, संदीप काटकर, अमर पवार व मनोज दुबे व पथकाने समन्वयाने काम करत मानवीयतेचा आदर्श घालून दिला आहे.
दहा जानेवारी दोन हजार छब्बीसला एक मिसिंग केस छब्बीस ऑब्लिक दोन हजार छब्बीस असा खदान पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता. खूप एक संवेदनशील मिसिंग केस होता. दहा आणि अकरा वर्षाचे दोन हे मुलगे होते जे बाल सुधारगृहामध्ये होते आणि नंतर स्कूलला गेले होते आणि तिथून निघून गेले होते काही न सांगता. तर त्याच्यानंतर आमचे वे चार टीम्सचा गठन आम्ही केला होता. याच्यामध्ये आमची चार टीम्सनी बाराशे किलोमीटरचा ट्रॅव्हल करून दोनशे सी सी टी फुटेजेस बघितलेले होते आणि मी सुद्धा म्हणजे जे मुलग्याचे आईवडील आहेत ते सुद्धा मला भेटले होते. खूप तत्परती टीमने त्यावेळेस दाखवली होती आणि भरपूर C C T V footages बघितल्यानंतर असं आढळून आल्यास की ते रेल्वे मार्गाने गेलेले आहे. नंतर जे मुलगा मुल जे मुलगे आहे त्यांचे फोटोसुद्धा आम्ही व्हायरल केले होते डिजिटल प्रिंट आणि इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून. आणि फायनली आमचे टीमला पुण्यामध्ये हे सापडलेले होते. तिथून कॉल कॉल आला होता. आता सकुशल तिथून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आज आपल्या समक्ष आपल्यासमोर जे आमचे मुलगे आहे त्यांना त्यांचे आईवडील किंवा त्यांचे जे गार्जियन्स आहे, लॉफुल कस्टडियल गार्जियन्स, त्यांचे आम्ही म्हणजे हवाले देत आहे. आणि याच्यानंतर जे काही पुढची आम कायदेशीर प्रोसेस आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये मी आमचे I P S professional Ishani Anand, police inspector खदानचे केदारे साहेब व संपूर्ण आमचे खदानचे डी बी स्टाफचा खूप अभिनंदन करणार, कारण की खूप एक अतिशय चांगला एक मिसिंग केस हे सॉल्व्ह झालेला आहे आणि खूप एक सेन्सिटिव्ह केस होता, कारण की दहा आणि अकरा वर्षाचे हे होते. आणि याच्यानंतर जे काही बाल सुधारगृहामध्ये अजून काही अपेक्षा आहे सेक्युरिटीची वगैरे, हे आम्ही त्याच्या पण तपशील करणार. जय हिंद.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.